सराफ दुकानातसशस्त्र दरोडा टाकणारा मुख्य सूत्रधार कर्नलमधून जेरबंद. अंबड पोलीस ठाण्याच्या हद्दीत कामटावाडा शिवार येथे असणाऱ्या श्री ज्वेलर्समध्ये सोमवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दिवसाढवळ्या बंदुकीचा धाक दाखवून तीन दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकला होता. या घटनेमुळे नाशिक शहरात तसेच सराफ व्यावसायिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक शहर पोलीस यंत्रणांकडून अतिशय वेगवान तपासचक्र फिरवत 2 दिवसात गुन्ह्यातील आरोपी नाशिक शहर क्राईम युनिट 1 व 2 यांनी शोध घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली बुलेट कंपनीची दुचाकी, एक देशी बनावटीचे पिस्तूल व तीन जिवंत काडतूस आणि काही प्रमाणात चोरीला गेलेला मुद्देमाल हस्तगत करत आरोपींना जेरबंद केले होते. मात्र दरोड्यातील खरा मास्टरमाइंड हा परप्रांतात फरार झालेला आहे. त्याचा शोध घेत असताना नाशिक शहर गुंडाविरोधी पथक यांनी गुन्ह्यातील मुख्य सूत्रधार आरोपी नरेंद्र हरिराम अहिरवार, मूळ राहणार मध्य प्रदेश, हा जिल्हा सागर, मध्य प्रदेश येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांसह मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड असे जिल्हा सागर, मध्य प्रदेश येथे तात्काळ रवाना झाले. परंतु आरोपी मध्य प्रदेशमधून दुसऱ्या राज्यात गेल्याची माहिती मिळाली. आरोपीचा पुढील कोणताही सुगावा नसताना गुंडाविरोधी पथकाने मानवी कौशल्य व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी हा कर्नाल, राज्य हरियाणा या परिसरात गेला असल्याचे निष्पन्न केल्याने पथकाने तात्काळ जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश येथून आपली दिशा कर्नाल, राज्य हरियाणा यांकडे वळवली. दिनांक 22/2/2025 रोजी रात्रीच्या वेळी कर्नाल शहरात मध्य प्रदेशाकडील कामानिमित्त भाडोत्री राहणाऱ्या लोकांची माहिती काढून आरोपींबाबत चौकशी केली असता पहाटे 4 वाजेच्या सुमारास शिवपुरी रोड, कर्नाल, राज्य हरियाणा येथून सदर गुन्ह्यातील सराईत गुन्हेगार आरोपी नरेंद्र हरिराम अहिरवार, वय वर्ष 25, राहणार किरवाडा गाव, जिल्हा सागर, राज्य मध्य प्रदेश यांस सिटी पोलीस ठाणे कर्नाल, राज्य हरियाणा हद्दीतून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले असून त्याने गुन्ह्यात चोरलेले सोने व इतर मुद्देमालाचे काय केले याबाबत पुढील तपासी कामी अंबड पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.